कहने के मौसम बहुत है मगर जान देने की रुत रोज आती नहीं. हुस्न और इश्क दोनों को रुसवा किया, ये जवानी जो खूह में नहाती नहीं. आज धरती बनी है दुल्हन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. पहिल्याचं गाणं झालं. आता दुसरा गायक आला. दुसरा आपल्या मराठवाड्यातला होता, त्याने मराठी गाणं गायलं. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीशी लगीन लागल जडली वेडी प्रीत. लाख संकटे झेलून घेईल अशी पहाडी छाती, शूर आम्ही सरदार मला काय कुणाची भीती. त्याचंही गाणं झालं. आता तिसरी मुलगी गाणं म्हणण्याकरता आली. लहान मुलगी होती, तिचा आवाज इतका गोड होता. पण तिसऱ्या गाण्यापासून काय झालं माहितीये का? त्या ज्या वीर पत्न्या त्या ठिकाणी बसल्या होत्या ना, त्यांना त्या संगीताच्या विश्वामध्ये ते गाणं म्हणता म्हणता त्यांनी आपले डोळे बंद केले आणि एक एक करून आता ती वीर पत्नी रडायला लागली. त्यांना आठवलं, त्यांना घर आठवलं, त्यांना दार आठवलं, त्यांना नवरा निघून गेलेला आठवला, त्या छातीवर गोळ्या झेललेला तो पती आठवला. तर एक एक पत्नी रडायला लागली. त्याच्यामध्ये एक पत्नी रडत नव्हती, ती अजिबात रडत नव्हती. नेमका कॅमेरामॅन इतका हुशार, तिच्याकडेच कॅमेरा दाखवायचा. माणसं लय हुशार असतात महाराज, सगळीकडे फिरवायचा पण तिच्याकडेच कॅमेरा दाखवायचा. सगळ्यांना वाटायचं, राव सगळ्या वीरपत्न्या रडतायत, ही वीरपत्नी का रडत नसावी, का रडत नसावी? सगळ्यांना वाटायला लागलं. तेवढ्यामध्ये एक मुलगी गाणं म्हणण्याकरता आली आणि त्यानं गाणं गायलं. ऐ गुजरने वाली हवा जरा मेरा इतना काम करेगी क्या, मेरे गाव जा मेरे दोस्तों को सलाम दे, वही थोड़ी दूर है घर मेरा, मेरे घर में है मेरी बूढ़ी माँ. त्याचंही गाणं झालं. आता तर सगळ्याच रडायला.